मोस्टली यांचे काही असे फरमाईश नसते की हे बनव ते बनव, परंतु
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
Hi hello नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's world. तर मग चला आता वाजलेले आहेत 11, 11 वाजून गेलेले आहेत. तर मग चला आता आवरतो आणि श्रेयांच्या स्कूलमध्ये जाऊन यायचं आहे. तर अजून एक स्कूल राहिले तर ते पण पाहून येतो. आणि मग थोडीशी जी कामं आहे घरातली तर ती काय होतं आता राहतातच, कारण की ह्याची धावपळ चालू असते ते
स्कूल बघायला नाही जायचं.
नाही जायचं. तर मग चला श्रेयांचं चालू आहे स्कूलमध्ये नाही जायचं, स्कूलमध्ये नाही जायचं. तर त्याला एकच स्कूल आवडलंय तर त्याचंच चाललंय. तर मग चला आता जेवण वगैरे करतो. रात्री अंडा करी केलेली, तर रात्रीचा ब्लॉगच शूट करायला पाहिजे होता, तो राहिला, कारण की फ्रेंड आलेली आणि तिला स्वयंपाक शिकवत होते, तर तिला भाकरी जमत नाही, तर मग मी तिला भाकरी शिकवत होते. तर मग बऱ्याच दिवसातून असं कोणीतरी सापडलं, मग तिला लय त्रास दिला मी का, तर ते घ्यायला पाहिजे होतं. ठीक आहे, अजून काही शिकलेली नाही आहे, तर पुन्हा असा योग्य येईलच, पण काय माहिती आता ती माझ्याकडे येते का नाही ते. <laughs> तर मग चला आता हे चालतच राहील. आणि मग आता सगळं आवरून घेते, आम्ही रेडी होऊन जाऊन येतो आणि मग पाहू दुपारचं परत हेच रुटीन काय तेच चालू असतं. तर मग बोलेल डायरेक्ट, मग संध्याकाळीच बोलेल तुमच्यासोबत. सो स्टे ट्यून गायज, पुढे काय काय होते ब्लॉगमध्ये तर ते नक्की पहा. सो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि नाश्ता वगैरे करून झालेला आहे. श्रेयांशचं बघा काय चाललंय. तर होळी आली आहे, तर का आज सकाळी बाहेर गेलेलो तर तेव्हा श्रेयांशने काय आणलंय?
पिचकारी.
हो, तर मग चला श्रेयांश पिचकारी घेऊन आलेला आहे. कुणी घेतली रे तुला?
मम्मानी.
हो मग तर मग चला श्रेयांशला आज पिचकारी घेतली तर तो खूप खुश आहे आणि सकाळपासून चाललंय thank you mamma, love you mamma.
हा.
कोण बोलतंय मम्माला? मस्का कोण मारतंय?
मी.
हो ना. तर मग चला आता संध्याकाळ झालेली आहे, सगळं नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा. आता संध्याकाळी dinner ची तयारी करायची आहे. तर आज dinner मध्ये काय बनवायचं आहे, तर आज dinner मध्ये स्पेशल काहीतरी असणार आहे, म्हणजेच
हात.
हार्ड म्हणजेच असणार आहे chiken biryani. तर मग चला यांना कालच biryani खायची होती, तर मोस्टली यांचे काही असे फरमाईश नसते की हे बनव ते बनव, परंतु काल बोललेले की biryani बनव biryani बनव बरेच दिवस, तर झालं बनवली नाही. तर मग म्हणलं चला आज आपण काय बनवणार आहोत, तर biryani बनवणार आहोत.
हात.
तर मग चला म्हणलं आता biryani बनवतो यांच्यासाठी खास, तर थोडंसं काहीतरी यांना खास स्पेशल फील करवण्यासाठी काहीतरी बनवावं. तर मग आम्ही मोस्टली काय करतो, हा जो आमचा बेड आहे तर तुम्ही पाहू शकता इथं बेडला आहे ना हे साईडला आहे दोन, या साईडला इथं पण स्पेस आहे इथं. आणि मग आम्ही असंच कधीतरी कॅन्डल लाईट dinner म्हणा किंवा काही करायचं असेल तर मग मी काय करते, त्याच्यावरती लाईट्स, आपल्या ज्या कॅन्डल्स असतात तर त्या कॅन्डल्स वगैरे लावते. तर मग म्हणलं चला आज पण असंच काहीतरी करूयात. तर मग श्रेयांश काय बनवणार आहे? हार्ट. तर मग म्हणलं चला तिथं श्रेयांशला बोललं इथं आपण, तो त्याच्यावरती चढत होता ना, तिथं चढू नको बोललं, तिथं पप्पासाठी आपण हार्ट बनवूयात, हो ना.
हा. हा.
आणि मग पप्पाला आपण surprise देऊयात, ते असं बनवूयात आणि कॅन्डल वगैरे लावूयात आणि biryani बनवूयात पप्पासाठी स्पेशल.
कसलं surprise? हा.
आणि biryani ची रेसिपी तर आपल्या चॅनलवर ऑलरेडीच आहे, तर मग मी तशीच बनवणार आहे, सोबतच बनवणार आहे रायता. तर मग रायत्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. नॉर्मल बनवणार आहे, साधा सिंपल आपली कोशिंबीर. तर मग चला आता आवरून घेते, थोडीशी तयारी वगैरे करते आणि डेकोरेशन थोड्या वेळाने करेन, कारण की मग केल्यावरती श्रेयांश काय ठेवणार नाही आहे, हो ना.
हा.
surprise तुला द्यायचं का पप्पाला?
मला द्यायचं.
तुला पण द्यायचं. तर चला मग कबाब में हड्डी, कबाब में हड्डी, कबाब में हड्डी, हो ना.
नाही, एकट्याला द्यायचं. एकट्याला द्यायचं surprise.
तर मग चला आता आवरून घेते आणि मग थोड्या वेळाने बोलेल तुमच्यासोबत. So stay tune guys. तर मग चला नमस्कार सगळ्यांना. तर तुम्ही पाहू शकता मी इकडे chiken शिजायला ठेवलेलं आहे आणि मी biryani मध्ये chiken शिजूनच घेते मोस्टली, म्हणजे काय होतं ते मला असं कच्चं कच्चं आवडत नाही. आणि सोबतच अर्धा किलो chiken आहे आणि इथं मी 0.75 किलो आपला biryani चा तांदूळ घेतलेला आहे, बासमती राईस. तर मग चला आता मसाल्याची तयारी करते. तर हे लेट येणार आहे थोडंसं, 9 वगैरे वाजतील, मग तोपर्यंत माझं होऊन जाईल. आणि मग चला आता ही सगळी तयारी करते. थोडंसं डेकोरेशनचं काढून ठेवलं, काय नाही फुलं वगैरे गुलाबाची नाही आणली, आता झेंडूची आहेत घरात, मग तीच यूज करेल. आणि मी त्यांना फोन केलेला कधी आता इथे श्रियांश सांगतो पप्पा आम्ही तुमच्यासाठी हे करणार आहे, परंतु नशीब त्यांनी ऐकलं नाही, कारण की श्रियांश लांब होता. तर मग चला आता ही सगळी तयारी करून घेते biryani ची आणि मग आपण हे रायता लास्टला बनवणार आहोत. तर मग हे सगळं व्यवस्थित असं झालं, मग थोडा वेळ biryani ज्यावेळेस आपण दम द्यायला ठेवतो त्यावेळेस मग मी रायत्याची तयारी करेन, कारण की दही अजून मार्केटमध्येच आहे, हेच येताना घेऊन येणार आहेत. मग सगळं तयारी करून ठेवते, मग आल्यावरती फक्त दही वगैरे मिक्स करेल. ड्रिंकला म्हणलेलं स्टार्टरला काहीतरी करावं, परंतु आता कोकम सरबत वगैरे नाही आहे घरामध्ये, मग पाहू जमलं तर थोड्या वेळाने लिंबू सरबत वगैरे करेल, नाहीतर मग आपलं डायरेक्ट जेवणच स्टार्ट करूया. मग चला आता हे सगळं मी करून घेते पटापट. आता मसाल्याची तयारी करते, मग नंतर तांदूळ वगैरे नंतरच टाकणार आहे, कारण की अजून यायला खूप उशीर आहे त्यांना, मग लवकर केली तर मग मलाच राहणार नाही खाण्यासाठी, कारण की स्मेल वगैरे तर माहिती आहे, biryani केली की सगळ्या घरभर वास येतो, तर मग त्याच्यामुळे मलाच राहणार नाही. मग तांदूळ वगैरे मी काय करेल, थोड्या वेळानेच शिजवायला टाकेल. पहिले मसाला वगैरे करून घेते आणि जी biryani ची आपण जी फ्राय बनवतो तो पण करून घेते आणि मग त्याच्यानंतर तांदूळ वगैरे शिजायला घालून मग आल्यावरती दम वगैरे देईल. तर मग चला हे सगळी प्रोसेस करून घेते आणि मग यांना छान असं surprise देऊयात. तर असं कधी कधी दिलं पाहिजे, काय असंच आपण घ्यायचं, मग कधीतरी दिलं पण पाहिजे. कोणतं पण रिलेशनशिप म्हणल्यावरती गिव्ह अँड टेक दोन्ही पण झालं पाहिजे, तर त्यावेळेस ते रिलेशन हेल्दी आणि हॅपीली होतं. काय
मला मोबाईल पाहिजे.
मोबाईल नाही भेटणार,
अरे थोडा वेळ.
biryani खायची ना, आणि श्रेयांशला तर काही biryani आवडत नाही, हो ना.
नाही, मला थोडा वेळ.
तर मग चला आता तुम्ही पाहू शकता मी इथे मसाला करून ठेवलेला आहे. आपला biryani चा जो chiken मसाला असतो, जो biryani, तर तो करून ठेवलेला आहे. सोबतच इथे मी जो आपला तांदूळ आहे बासमती, तर तो छान उकळून घेतलेला आहे गरम पाण्यामध्ये. तर आता मी काय करणार आहे, लेअर देणार आहे. मी छान लेअर देणार आहे. तर लेअरसाठी मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि ते छान असं सगळीकडे मिक्स करून घेते. तर मग मी पहिली लेअर देणार आहे ती आपला हा जो chiken चा मी मसाला केला आहे त्याची, त्याच्यानंतर राईस, पुन्हा chiken ची जी ग्रेव्ही बनवली त्याची, आणि मग पुन्हा राईसची, आणि मग वरतून तूप आणि मग कलर मी इथे ग्रीन कलर घेतलेला आहे. रेड आहे परंतु ठीक आहे, ग्रीन कलर बास, कारण की मग ते खूप कलर कलर होऊन जातं. आणि आता 8 वाजलेले आहेत, परंतु यांना यायला लेट होणार आहे, 10 वाजतील. मग मी biryani करून घेते, कारण की मग श्रेयांशला पण भूक लागलेली असेल. काय
हे कलर कुठून घेतलंय?
तूच दिला ना मला कलर आणून. तर मग चला मी छान अशी लेअर आणि त्याच्यानंतर मग एक लेअर chiken ची दिल्यावर मी त्याच्यावरती एक लेअर राईसची देऊन घेणार. म्हणजे काय होतं, जो त्याचा आर्क आहे तर तो छान असा मिक्स होतो याच्यामध्ये. त्याच्यावरतून मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आणि त्यानंतर मी थोडंसं तूप टाकून घेणार आणि वरतून थोडंसं कलर ॲड करते. आणि मग ही एक लेअर झाल्यावरती मी याच्यावरती पुन्हा एक आपली जो हा मसाला आहे तर याची लेअर देणार.
कपाटा भी बनना भी होगा, चाय बनाना भी होगा.
तर मग चला वरतून मी परत तुपाचा, तूप गरम नाही केलं मी, तसंच हे केलंय, गरमीने ते होईलच गरम. आणि कोशिंबीरची प्रोसेस आहे तर ती मी हॉलमध्ये जाऊन करणार, कारण की ना उन्हाळा चालू झाला आहे त्याच्यामुळे इथे खूप सगळी गरमी आहे. आणि ही कमी गॅसवरती मी अशीच biryani थोडा वेळ झाकून ठेवणार. याच्यामध्ये मी जो येलो रस्सा आहे तर तो तसाच ठेवला आहे, कारण की यांना आवडतो biryani सोबत. तर मग चला हे करून घेते, हे सगळं आवडते आणि मग त्याच्यानंतर यांना लेटच होणार. आता हा प्लेन राईस ठेवलेला आहे मी थोडासा, कारण की आम्हाला वरतून घ्यायला लागतो थोडासा प्लेन राईस. आणि मग हे बाकीचं सगळं आवरून घेते, कोशिंबीर करते, सगळं चॉपिंग वगैरे करणं, मिक्स करणं. मग दही तर काय आता आणतायत का नाही काय माहिती. तर मग चला नाही चाललं तर मग आपण आपली नॉर्मल विदाऊट दहीची कोरडी कोशिंबीर खाऊयात. तर मग चला आता हे सगळं आवरून घेते आणि मग तुमच्यासोबत शेअर करेलच यांची रिॲक्शन वगैरे काय असेल ती. तर मग चला आता मी थोडा वेळ 10-15 मिनटं biryani छान कमी गॅसवर ठेवली आणि नंतर झाकून ठेवली. तर आता पाहूयात आपली मस्त अशी गरमागरम biryani रेडी आहे. तर तुम्ही पाहू शकता छान अशी ती मुरली आहे biryani. आता कसं यांना यायला लेट आहे, मग मी श्रेयांशला सर्व करते.
कोणाला सर्व करते मम्मा?
तुझ्यासाठी बेबी,
माझ्यासाठी.
तुम्ही पाहू शकता. मिक्स नाही करणार मी, डायरेक्ट अशी खालून वरती काढेल.
मम्मा पहिले होत बनवू.
अरे ते पप्पासाठी बनवेल आता मी, तू जेवून झोप ना, पप्पाला लेट होणार आहे.
मग पप्पा कधी येणार?
तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी लेअर आणि कलर पण असं छान मिक्स झालेला आहे आणि मसाला तर आहेच. तर मग चला आता मी श्रेयांशला भरून घेते आणि मग नंतर मी डेकोरेशन वगैरे केलेलं नाही आहे, सगळं काढून ठेवलं आहे, मग नंतर करते. मग श्रेयांशचं जेवण वगैरे झालं की मग आपण करूयात कोशिंबीर वगैरे. तो काय खाणार नाही कोशिंबीर, त्याला biryani चारते आणि हा आपला थोडासा तर रस्सा तर तो आहेच. तर मग चला आता या बिर्याणीची टेस्ट करतो. मला पण वेट होत नाही, पण आता यांच्यासाठी केली तर आधीच कशी खाऊ, म्हणून मग आता थांबते आजच्या दिवस. तर मग चला आता श्रेयांची biryani खाऊन झालेली आहे. कशी लागली biryani?
छान.
हो, आणि आता काय करायचं मग आता आपण?
तयारी करायची आणि होत बनवायचं आणि पप्पा खुश होईल.
कशाची? हा, पप्पाला surprise द्यायचं.
हा हा.
अगं बाई माझं पिल्लू. तर मग चला आता आवरतो थोडंसं, कारण की किती वाजलेत आता?
चार.
4. अरे रात्रीचे 9 वाजून गेले, आता पप्पा येतील थोड्या वेळाने. आणि श्रेयांशला म्हणलेलं तू झोप आराम कर, परंतु तो काही झोपणार नाही आता. तर मग चला थोडंसं इथलं प्रिपरेशन करून घेते आणि मग ते आल्यावरती आपण त्यांची रिॲक्शन पाहूयात पप्पांची.
हा.
हां चल मग चला.
तुझ्यासाठी बनवलंय.
हो, thank you, love you. आणि हे कसं वाटतंय? छान वाटतंय. पप्पाला आवडेल का?
हा. आई पप्पा फुल सोडा.
तर मग चला आता मी इथे एक हट बनवले आणि त्याच्यावरती हे जे आपले हे असतात ग्लासेस असतात जे आपण कॅन्डल लावण्यासाठी याच्यामध्ये आत घातल्यावरती मग ते छान दिसतं. तर म्हणून मी हे बऱ्याच दिवसापूर्वी घेतलेले. तर मग आम्ही मोस्टली हेच लावतो. मग असं काही डेकोरेशन वगैरे करायचं असेल तुमच्या दोघांसाठी तर. तर मग चला आता ह्या साईडला पण एक हट बनवून घेते मी. आणि बघा श्रेयांश मला हेल्प करतोय. असं म्हणतात मुलं झाल्यावरती रोमॅन्स कमी होतो.
नाही नाही मम्मा, मी तुझी हेल्प नाही करत, मी फुल टाकतोय.
हां, परंतु इथे बघा श्रेयांशच आम्हाला हेल्प करतो.
हा. नाही, मी फुल टाकतोय.
हो थांब थांब थांब, सगळे नको टाकू, एक मिनिट थांब. तर मग चला असं साधं सिंपल मी इथे डेकोरेशन केलं. तिकडं लायटिंगचं वगैरे लावते थोडंसं, जास्त नाही फुलं करत कारण की परत पसारा आपल्याला सावरायचा आहे. तर ठीक आहे, एवढं बास झालं. नको ना बेबी, बास आता
मी करते.
तू करतो, फक्त हे खराब करू नको. तर मग चला आता मी रेडी झालेली आहे आणि आता हे येतीलच, तर तुम्हाला दाखवते की डेकोरेशन कसं झालं आहे ते. थांबा बॅक कॅमेरा ओपन करते, लाईट बंद करून थांबा बॅक कॅमेरा ओपन करते. तर तुम्ही पाहू शकता असं साधं सिम्पलसं केलेलं आहे.
चालू का करते?
तर मग चला आता हे येतीलच, मग आपण त्यांची रिॲक्शन घेऊयात. तर मग चला आता मी रेडी झाली आणि दरवाजा वाजला श्रेयांश.
पप्पा
पप्पा आलेत, उघड उघड उघड.
पप्पा पप्पा, आपल्याला surprise आहे, चला.
काय
मी तुम्हाला surprise दाखवतो.
काय आणलंय तू?
थांबा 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 थांबा, लाईट बंद. ही surprise.
काय दिसणार आहे? काय बनवलंय श्रेयांश? हो,
surprise
काय कशासाठी बनवलंय?
दिवा तुमच्यासाठी.
हो का?
हा.
होली
हा.
आणि पिचकारी पण आणली.
अशाच. आणि जेवणासाठी काय बनवलं श्रेयांश पप्पासाठी?
biryani.
हो का?
<laughs> कसं वाटलं?
मस्त मस्त.
बऱ्याच दिवसातून केलं ना?
मम्मा, हे लाईट बंद
हम्म.
<laughs>
नको करू. मम्मा,
आवडलं?
हो श्रेयांश, तुला आवडलं का?
मम्मा, मी घाबरतो.
श्रेयांशनेच हेल्प केली आहे पप्पा.
तूच बनवलं?
हा.
अरे वा.
हे बघा मम्मा, हे थोडं आलंय.
तर मग चला आता यांना surprise आवडलेला आहे आणि श्रियांश पण, श्रियांची पण हेल्प आहे.
श्रेयांश छान केलंय ना मम्माने?
श्रियांशने आणि मम्मीने मिळून केलंय
हो, श्रेयांशनी मम्माने दोघांनी मिळून केलंय.
आणि प्लॅनिंग श्रियांचंच होतं. श्रियांश तर काय बोलत होता, मम्मा पप्पाचे तू डोळे बंद करून आण, मग मी पप्पाला ओरडतो, पप्पा surprise.
अरे वा. होय. नाही, तो हात पकडून छान घेऊन आला ना मला surprise दाखवायला.
श्रियांश पण शिकायला लागलाय. तर मग चला आता जेवणामध्ये बनवलेली आहे chiken biryani, कालच खायची होती ना.
मम्मा,
<laughs> तर मग चला आता मी तयारी करते. हा गरम करावं लागेल थोडीशी.
हे सुकलं, ह्याला असं करू.
हां बरं ठीक आहे, फूक फूक एकाला फूक. चला आता biryani आणूयात.
पहा. हे घ्या.
तर मग चला श्रेयांश मला खूप सगळी हेल्प करू लागतोय. आणि इथे रेडी आहे आपली गरमागरम biryani. कशी दिसतीये?
पप्पा, मी
छान दिसते biryani, मस्त झालेली आहे. चला आपण आता biryani खाऊया.
हो खायच्या आधीच.
आणि हे कसं झालंय?
ये.
हा, श्रेयांशचं पण छान बनवलंय श्रेयांशनी.
तर बरं झालं, मला वाटलंच होतं दही नाही आणणार, मग थोडीशीच मी कोशिंबीरचं हे केलेलं. मग चला आता तशीच खाऊया.
श्रेयांशनी माझ्यासाठी कोशिंबीर आणली आहे, है ना?
मी तुम्हाला चालेल.
हो तूच आणणार पप्पाला. ओ my God, आज लयच प्रेम होती चाललंय रे पप्पावरती. एकत्रच जेवूयात आपण तिघं पण आज. अगं बाई अगं बाई माझं पिल्लू. आणि मम्माला
छान बनवलं. Thank you baby.
नाही, मग तू बस ना.
हे पिशवी दे का?
हो थांब मी अजून घेऊन येते आणि मग आपण तिघं मिळून जेवूयात.
लय गोड लागलं. हा,
Love you. मला सोडून.
पिळले का लिंबू? बस बस,
नाही.
तर मग चला आता आम्ही मस्त dinner करतो, biryani चा आस्वाद घेतो.
पिळलं ना, परत पिळ.
आणि श्रेयांश बघा परत बसलाय. तर मग चला आज family dinner. तर लाईट बंद करायची होती परंतु श्रेयांश नको बोलतोय म्हणून मग आम्ही cancel केली.
Our hearts beat to the city
येऊ
तर मग चला आपण biryani खाऊयात ना.
streets. We began to feel the fire.
खावा.
हॅलो.
We rise like tall buildings as the chemicals they take us higher.
तुला बेबी थोडासा घे ना. तो हाताने खातो.
The night's young and it's
खाली walk.
खाली वाकून खाऊ होय.
just begun as she puts her hand in mine.
तुला baby one bite.
ते हाताने खातोय.
त्याचं जेवण झालंय एकदा, त्याच्यामुळे
We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky,
एवढं वाकून नाही बघ असं खायचं.
सांडायचं नाही.
just two hearts running wild.
एक नंबर लागतो.
Never sleep, never stop.
तर मग चला तर असंच dinner करत करत आम्ही आमचा family टाईम एन्जॉय करत होतो. श्रेयांशची मस्ती चालूच होती, मस्ती करत करत आमचं चाललं होतं. आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.
झोपा.